नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. स्वच्छतेच्या विचारांचा जागर करणाऱ्या महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला वंदन करून स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचा आज सांगली येथे भव्य शुभारंभ करण्यात आला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित या विशेष पंधरवड्याची सुरुवात महापालिकेच्या मुख्यालय येथे करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करत त्यांचं स्वच्छता आणि शिस्तीचं तत्त्वज्ञान जनमानसात रुजवण्याचा निर्धार व्यक्त केला. आणि यावेळी महापालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, स्वच्छता कर्मचारी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, गृहनिर्माण संस्था प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या पंधरवड्याचे वैशिष्ट्य उपक्रम: शहरातील प्रत्येक झोनमध्ये विशेष स्वच्छता मोहीम, ब्लॅक स्पॉट निर्मूलन, गल्लीबोळातील साफसफाई, घराघरातून कचरा संकलन, योग्य विभाजनावर भर, स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी शाळा, आर डब्ल्यू ए आणि बाजारात I E C कार्यक्रम, सार्वजनिक शौचालये, स्मशानभूमी, प्रद्याने, उद्याने आणि नदीकाठ स्वच्छता, प्रत्येक दिवसाचे सूक्ष्म नियोजन, प्लास्टिक वापरावर नियंत्रण आणि बायोगॅस कंपोस्ट प्रकल्पांचा प्रसार. आयुक्त सत्यम गांधी यांचा संदेश: स्वच्छता ही केवळ सेवा नव्हे तर एक जबाबदारी आहे. स्वच्छता ही सेवा पंधरवडा हे जनसहभागातून शहर स्वच्छ घडवण्याचे मोठे पाऊल आहे. प्रत्येक विभाग, प्रत्येक अधिकारी, प्रत्येक नागरिकांनी यात सक्रिय सहभागी व्हावे. उपायुक्त आरोग्य यांचे प्रतिपादन. या पंधरवड्याचा प्रत्येक दिवस ही एक संधी आहे आपल्या परिसराला, मनाला, संस्कृतीला स्वच्छ बनवण्याची. महानगरपालिकेच्या प्रत्येक झोनमध्ये ठोस कृती आराखड्याद्वारे ही मोहीम चालवली जाते आहे. या पंधरवड्यात प्रत्येक दिवशी एक विशिष्ट थीम ठेवण्यात आलेली आहे, जसे की बाजारपेठ स्वच्छता, शाळा संलग्न उपक्रम, प्लास्टिक विरुद्ध कारवाई, कंपोस्ट प्रोत्साहन, सार्वजनिक शौचालय स्वच्छता आणि अधिकाधिक नागरिक सहभागी होण्याची स्वच्छता तास उपक्रम राबवला आहे.